नोकरीचं आमिष दाखवून फसवणूक करणारा भामटा खंडणी विरोधी पथकाच्या ताब्यात. नाशिक पोलिसांची मोठी कामगिरी, अनेक गुन्ह्यामध्ये आरोपी असलेल्या समाधान जगतापला अटक. नोकरी लावून देतो म्हणून लोकांची फसवणूक करणाऱ्या भामट्याला नाशिक शहर गुन्हे शाखेच्या खंडणी विरोधी पथकाने सापळा रचून अटक केली आहे. आरोपी समाधान केवलराव जगताप, वय 37, राहणार चौगाव, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक हा वकील असल्याचे भासवून फसवणूक करत होता. अटक कशी केली? पोलीस नामदार भूषण सोनवणे आणि पोलीस अंमलदार चारुदत्त निकम यांना समाधान जगताप नाशिकमध्ये येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार आज 7 जुलै 2025 नाशिक शहरात वेगवेगळ्या ठिकाणी सापळे लावण्यात आले. आरोपी वाघ्या मुरळी हॉटेल, नांदूर नाका येथे सापडला व त्यास 4:45 वाजता अटक करण्यात आली. आरोपी विरुद्ध गुन्हे: सरकारवाडा पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर नंबर 141/2025, IPC कलम 420, 406, फसवणूक व विश्वासघात. शिऊर पोलीस ठाणे, संभाजीनगर, गुन्हा रजिस्टर नंबर 127/2021, IPC कलम 365, 366, 34, अपहरण. जिल्हा पेठ पोलीस ठाणे, जळगाव, गुन्हा रजिस्टर नंबर 182/2027, IPC कलम 419, 170, 34, स्वतःस अधिकारी म्हणून भासवून फसवणूक. कामगिरीमध्ये सहभागी अधिकारी: वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगविंदर सिंग राजपूत, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप सांगळे, दिलीप भोई, पोलीस हवालदार योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, भूषण सोनवणे, चारुदत्त निकम, भगवान जाधव, सविता कदम. मार्गदर्शन: माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहपोलीस आयुक्त गुन्हे शाखा श्री संदीप मिटके. नागरिकांना आवाहन: कोणीही समाधान जगताप याच्याकडून नोकरी देण्याच्या आमिषाने फसवले गेले असल्यास कृपया सरकारवाडा पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा. 24 live Maharashtra news bureau, Nashik.